तुमच्याकडे या ज्या गायी आहेत, तर मग तुम्ही गोआधारित शेती करता का? किंवा गोआधारित शेती म्हणजे काय आम्हाला समजून द्या.
आ, अ, मी जेव्हा शेतीला सुरुवात केली तेव्हा सम सेंद्रिय शेती म्हणजे गोआधारित शेती हे एकमेव समज होता.
हं. हं.
तर बेसिकली हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या आपल्याकडचा, गोआधारित शेती हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हं.
अ, गोआधारित शेती म्हणजे गाई गाईच्या शेणामध्ये प्रचंड प्रमाणात प्रमाणात जीवाणू असतात. आणि मगाशी तुम्हाला मी म्हटलं की जीवाणूंशिवाय शेती शक्य नाही. त्यामुळे शेण शेण द्यावं, रादर मी म्हणतो पातळ शेण द्यावं किंवा गोबर गॅससारखं द्यावं, हे द्यावं, सगळं द्यावं. गोबर गॅस म्हणजे गोबर गॅसमधून आलेलं स्लरीसारखं द्यावं.
स्लरी वगैरे. हं.
पण शेणाच्या आधारे सेंद्रिय शेती करता येत नाही, फक्त शेणाच्या आधारे. का करता येत नाही? आता माझ्या काहीतरी आम्ही खूप चांगल्या फेड करतो, आम्ही खूप चांगलं देतो त्यांना.
हं.
पण जनरली लोक गाईंना काय देतात तुमच्या जवळपास? नेपियर, नेपियर राईट.
नेपियर. हं.
त्यांना मिनरल देत नाहीत, हे देत नाहीत. गाईंना मशीन म्हणून बघितलं जातं.
हं.
मशीनना तर लिटरली मी सांगतोय की त्यांचं वासरू पण मारून भुसा मारून उभं केलं जातं. आहे हे आपली आता कंडिशन आहे.
हां, आहे.
आणि आणि तुम्ही त्याला नेपियर म्हणजे निकृष्ट दर्जाचं खायला घालता, त्यानंतर दुधातून सगळं सत्व काढून घेता आणि मग अपेक्षा करता की त्या शेणामध्ये सगळं सत्व असावीत जी सत्व तुमच्या शेतीला लागत आहेत.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा.
हे शक्य नाही.
हं.
ओके. आता जंगलामध्ये हे चालू शकतं. का चालू शकतं?
हं.
जंगलामध्ये बघा, पक्षी तिथेच खातात, एक फळं खातात, तिथेच शिटतात आणि नंतर सगळी संस्-, म्हणजे परत तिथे एखादं बीज उगून येतं, परत ते होतं, सगळं तिथेच राहतं.
हं. हं, हं, हं.
खूप मोजके पक्षी बाहेर उडून जातात, लक्षात आलं?
हं, हं, हं.
त्यामुळे जंगल सेल्फ सस्टेनिंग मॉडेल आहे.
हां.
पण स्पेसिफिकली जर गाईचा चारा तुमच्या शेतात होतोय, ओके, आणि गाईचा तुमचाच कुठलाही चारा द्या, गाईचा चारा तुमच्या शेतात होतोय आणि गाईचा शेण पण तुमच्या शेतातलंच येत आहे त्यामुळे, आणि तेच तुम्ही वापरताय आणि त्यातलं आउटपुट म्हणजे भाजी आणि सगळं काढून तुम्ही बाहेर विकताय, हां, तर तुम्हाला असं वाटू शकतं का की हे परपेच्युअल मशीन आहे, म्हणजे सगळं सत्व बाहेर निघून जातंय, ते परत येत नाहीये.
हं, हं. हं. हं, हं. सस्टेनेबल. हां, म्हणजे स सर सायकल पूर्ण होत नाही.
हां, मग सायकल सायकल कशी पूर्ण होईल, राईट?
हं, हं.
त्यामुळे बाहेरचं इनपुट दिल्याशिवाय शेती होऊ शकत नाही. आता बाहेरचं इनपुट मग काय द्यायचं?
हं. हं.
तर आम कचरा आधारित शेती, सगळा कचरा आहे त्याच्यामध्ये सगळी सत्व आहे.
हं.
जसं मी म्हणतो की जमिनीला चिकन, मटन, मासे, अंडी, दूध, भाजीपाला आणि फळे हे सगळं द्या.
हं. हं. हं.
आणि हे कसं द्यायचं तर आपण तो व्हिडिओ माझा बनलेलाच आहे.
हो.
हे सगळ्याचा वेस्ट आम्ही डिकम्पोज करून वापरतो.
म्हणजे तुम्ही ताक देता, त्यानंतर मासे सोड वेस्ट देता, त्यानंतर चिकनचं वेस्ट देता.
माशाचं वेस्ट देतो, मासे सडवून पण देतो, के कोंबडीच्या आतडीतले आतडे देतो, फ फ्रूट ज्यूस सेंटरचे फळांच्या साली घेतो, एखाद्याची सडलेली फळं घेतो, खराब झालेली खराब झालेली केळी घेणं किंवा हे घेणं, किंवा पालेभाज्या आहेत त्या आमच्या त्याचे देठं काढून टाकलेत ते घेतो.
हां. फ्रूट ज्यूस. हां, हां. हां. हं. हं, हं.
असं सगळं घेऊन त्यावर टाकतो आणि ते सगळं आपल्या कुजवून जमिनीत जातं.
हं, हं, हं. हं. हं.
स्पेसिफिकली नॉनव्हेज जो पार्ट आहे त्यातला तो वेगळा कुजवला जातो, तुम्ही आता पाहिलं, आणि व्हेज पार्ट हा वेगळा कुजवला जातो.
पाल टाकेल. हं.
आणि म्हणजे काय होईल की समजा आम्ही कधी फवारणी घेतली तर ती फक्त व्हेजिटेबल पार्टचीच घेतली जाते, फळांचं ज्यूस, ताक, आणि नॉनव्हेज पार्टची फक्त जमिनीमध्येच सोडलं जातं.
हं. हं, हं. सोडलं.
त्यामुळे काय होतं, कुठल्याही धर्माच्या व्यक्तीच्या श्रद्धेच्या आड हे येऊ नये की तुम्ही चिकन नॉनव्हेज वापरता, चिकन वापरताय आणि हे पूर्ण कुजेपर्यंत आम्ही शेतात वापरत नाही, नाही वापरत.
ते ते डिकम्पोज झाल्याशिवाय वापरत नाही तुम्ही. म्हणजे ते जे घटक जे आहेत, जे जमिनीतून तयार झालेले होते, तेच जमिनीत परत चाललेले आहेत.
एक्झॅक्टली. मग अशी मी तुम्हाला जे थेरी सांगितली, पंचमहाभूतातून येणार, पंचमहाभूत परत जाणार, एक्झॅक्टली तेच आम्ही परत इथे करतो.
हं. हं.
जगातला सगळ्यात मोठा रिसायकलिंग प्लांट हा नेचरच आहे, निसर्गच आहे.
हं. बरोबर. हं.